जरी आजपासून सहा महिन्यावर दत्त जयंती जरी असली तरी आत्तापासून हा भाव, मी नेहमी म्हणते की मला सांगा ताई, मला वर्षाच्या आत स्वामींचं दर्शन झालं पाहिजे, हा भाव ठेवा. जेव्हा एक टार्गेट आपण ठेवतो ना तेव्हा ते अचीव्ह करू शकतो. मला थोडी स्वामींचं दर्शन होणार आहे, असं थोडी स्वामी भेटतात. काहीतरी प्रयत्न करणार आहोत तेव्हा स्वामींचं दर्शन होणार आहे. ते दिसले पाहिजे, ते मला भेटले पाहिजे. ते किती वेळा भेटूनही गेले असतील, पण आपली तेवढी बुद्धी नाहीये की त्यांना ओळखण्याची आपली पात्रता नाही आहे. त्याच्यामुळे जी आता सोहम साधना शिकवली, तो डोळे पहाटे तीन वाजता उठायचंच उठायचं आहे, बेडवर बसायचंय, श्वासाकडे फक्त लक्ष द्यायचंय, बाकी काही करणार ते असतात. तीन ते सहा ह्या विश्वातले सगळे साधू संत हे ध्यानाला बसलेले असतात आणि त्यांचं लक्ष असतं ते तुम्हाला उठवताय, आपण स्वतःहून उठणार नाही. त्यामुळे इथे महाराज असतात, महाराजांना आत्ताच सांगून द्या, स्वामी मला उद्या तीन वाजता उठवा. उठले की डोळे बंद करून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू जो तुमचा भाव असेल तसं बोलायचं आहे. डोळे बंद करायचे आणि श्वासाकडे लक्ष द्यायचं. मी तुम्हाला अगदी दहा बारा मिनिटाची मानस पूजा, सेकंदाची मानस पूजा पण शिकवली होती. ती मानस पूजा करायची सकाळ उठल्या उठल्या मानस पूजा आणि झोपताना मानस पूजा. काय तर स्वामींचे चरण घ्यायचे, त्याला नमस्कार करायचे, दूध तूप सगळं पंचामृत टाकायचे, धुवायचंय, पुसायचे, अष्टगंध लावायचे, बेल तुळस व्हायची आहे, नमस्कार करायचे आणि आरती व्हायची. बघ पाच सेकंद सुद्धा लागले नाही. त्यामुळे नियम की मी डोळे उघडायच्या आधी माझी स्वामींची मानस पूजा आणि झोपताना कितीही थकली असेल अगदी अंगावर चादर घेता घेता सुद्धा ही मानस पूजा होऊ शकते. जेव्हा मी त्यांची आठवण ठेवणार तेव्हा त्यांना माझी आठवण येणार आहे ना. खाणं पिणं विसरतो का आपण? अरे आज दोन तीन दिवस झाले मला जेवायचंच लक्षात नाही. ह्या गोष्टी आपल्याला लक्षात राहतात ना. एवढ्या दृढ भावाने जेव्हा मी पुढे जाणार आहे, नाहीतर बघा कसे हजारो लाखो लोक स्वामींचे किंवा कुठल्याही देवाचे भक्त आहेत. त्याच्यामध्ये जसं पहिलीचा अभ्यास हा चालू आहे, जे याच्यातनं थोडे चांगले मार्क्स मिळतील ते पाचवीत जातील, जे आणखीन चांगले मिळतील ते दहावीतनं पुढे जातील, त्याच्याही पुढे ग्रॅज्युएशन पीएचडी आहे, पण ते गाळले जाणार आहे. तर मला पीएचडी करायची आहे, मला पहिलीचा अभ्यास बस झालं, स्वामी मला हे द्या, स्वामी मला ते करा, आता नको, आता मला पुढे जाऊ दे, माझे स्वामी मला कधी भेटतील. आणि तुम्हाला सांगते, देव आहे ना त्याच्याकडे तो खूप हुशार आहे. तो अच्छा तुला संसारातल्या गोष्टी पाहिजे, घे पटापट आणि माझा हात सोड. आपण बघा लहान मुलं असतात, खेळत असतात, हट्ट करता, मी मला हे दे, आपण म्हणतो घे बाबा एकदाच हे घे आणि मला काम करू दे. तसे स्वामी आहेत, ईश्वर आहे स्वामी म्हणण्यापेक्षा. आणि तो तुम्हाला पाहिजे ना, घे बाई तुला संसार, घर, सोनं नाणं हे घेऊन घे, मला माझे मोकळं कर.
आपण नाही, मला हे सगळं नको, मी तुमचा हात सोडणार नाही, हा जेव्हा दृढ भाव असला पाहिजे. ही खरी साधना आहे. नाही तर बस इथेच फिरत राहू, मग जन्मानुजन्म पुढचा पण जन्म घ्याल, परत स्वामींच्या मार्गात याल, परत ईश्वर सेवा करा, घर संसार मुलं मुली, बस याच्यातच आनंद मानत राहू. याच्या पुढे कधी जाणार आहोत? त्यामुळे उठल्यावर कराग्रे वस्ते करायचं आणि श्वासाकडे, तो श्वास माझ्या नाकात त्या जे आपलं नाक पुढे आहे त्याला स्पर्श करत आत आत जात आहे, त्या फुफ्फुसात जात आहे. नसेल जमत युट्यूबवर सगळ्या शरीराचं चित्र दिसतं, त्या फुफ्फुसातनं पोटात जात आहे, पोटातनं परत बाहेर जात आहे. हे करता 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 मला एकदा तो सो हम सो हम तो नाद ऐकायला यायला पाहिजे. पहाटेची शांतता असते, थंडीचे दिवस चालू आहे, तो ईश्वर विचार करायचा की ह्या पृथ्वीच्या वरती सगळे साधू संत स्वामी सगळे बसलेले आणि तुम्ही बसले, किती कौतुक असेल त्या स्वामींना, त्या सगळ्या लोकांमध्ये दाख-, सगळ्या साधूंमध्ये दाखवायला की बघ त्या कळंबोलीमध्ये माझी एक शिष्य आहे ना, ती बसली आहे ध्यानाला तीन वाजता. आपल्या मुलांनी जर पहाटे तुम्ही झोपलात उठलात आणि पाच वाजता उठून मुले अभ्यास करताना दिसत, तुम्ही बापरे, त्या मुलं तुम्हाला आतून प्रेमाच्या अशा उकळ्या फुटतील. तशा ह्या स्वामींना नाही का की अरे ही बसली, किती कष्ट आहे हिच्या आयुष्यामध्ये, पण ते सगळं विसरून ही ध्यानाला बसली आहे. त्यामुळे प्रयत्न करायचा आहे, नाही झालं आज होईल उद्या होईल, पण प्रयत्न, काहीतरी टार्गेट ठेवायचं की मला हे करायचंय. आज नाही उठू शकली मी, उद्या उठेल, परवा उठेल, झोपताना मानस पूजा करेल. श्वासाकडे लक्ष द्यायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या नाकाचा शेंडा आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचा प्रयत्न करायचा आहे आणि हा श्वास आत घ्यायचा आहे. जसा एक ढोल असतो त्याच्यावर जेव्हा थाप पडते ना तेव्हा त्याचा आवाज येतो. हळू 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 हा श्वास आतमध्ये आदळणार आहे आणि तो सोहमचा नाद येणार आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी. तीन वेळा ओंकार करायचाय, श्वास घ्यायचाय. ओ पुन्हा श्वास घ्यायचाय. ओ.
तिसरा ओंकार म्हणायच्या आधी मी सांगते की ओम थोडं तोंड उघडं ठेवायचं आणि म म्हणताना तोंड बंद करून तो आतमध्ये पाणी कसं गिळतो ना तसा तो श्वास गेला, ओंकार गिळला जातोय. आपल्याला हे ध्वनी बाहेर नाही फेकायचे, हे आपल्या हृदयावर त्या पटलावर दाब आदळले गेले पाहिजे आणि त्यातनं ती आत्मशुद्धी झाली पाहिजे. त्यामुळे तो ओंकार आत जातोय हा विचार करायचा आहे. कधी वेळ आहे, आज काही काम नाही, एकवीस एकवीस वेळा प्रा-, ओंकार प्राणायाम करा, खूप छान त्याचा अनुभव येतो. शेवटचा ओंकार करूया, श्वास घेऊया. तो नाद ऐकत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. एखाद्या तलावामध्ये खडा पडल्यानंतर कशी तरंग उमटतात तसं पृथ्वीच्या मध्यभागी तुम्ही बसला आहात आणि ते तरंग मोठे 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 पृथ्वी एवढे पृथ्वीच्या बाहेर ह्या ब्रह्मांडा एवढं तुमच्या शरीरातनं ते वलय वलय ओंकारची वलय निघत आहेत. ते तेज तुमच्या शरीरावर मनावर सर्वत्र दिसत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चक्रांचे जप तीन तीन वेळा करूया. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. तुमचा जो भाग जमिनीला आता लागलेला आहे, स्पष्ट शब्दात आपली टॉयलेटची आणि युरिनची जी जागा असते त्याच्यामध्ये थोडासा भाग असतो, तिथे हे मूलाधार चक्र दोन साप एकमेकाला वेटोळे घालून खाली गोल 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 गोल, जसं ते मदारीच्या डब्यामध्ये कसे गोल असतात ते साप तसे बसलेले असतात. आणि जेव्हा आपण ह्या चक्रांचे जप करतो तेव्हा ही कुंडलिनी आपल्या पाठीतनं मणक्यातनं वरती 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 जाते आणि विष्णूच्या फोटोवर जसं ते पूर्ण शेषनाग आहेत ना तसं आपल्या माथ्यावर हे पसरतात. पण ही एका दिवसामध्ये होणारी प्रोसेस नाहीये. त्याच्यासाठी हे प्राणायाम, सोहम साधना, ओंकार आणि मग हे जप. आता हे करायची जास्तीत जास्त वेळा, पण आपल्याला तेवढा वेळ नसतो, त्यामुळे आपण इथे आल्यावर तीन वेळा करत जाऊ. सध्या पुढचे सगळे चक्र जमत नाही ताई घरी मला, फक्त मुल-, मुलाधाराचा जो लंब आहे तो करा. हळूहळू मुलाधार चक्र जागृत होऊ द्या. मुलाधारामध्ये पैसा, ज्ञान, सगळ्या गोष्टी ह्या मुलाधारात आहे. एकदा हे चक्र तुमचं मोकळं झालं की मग सगळ्या गोष्टी फटाफट मोकळं होईल. म्हणजे एखादा दरवाजा उघडला की पुढच्या गोष्टी कशा मिळतात ना, तर ही चक्रांचा दरवाजा आहे. हा जर बॅलन्स झाला, एकदा ह्या तबकड्या एकावर एक डिश ठेवल्या, ही डिश जर तुमची आपण लिंगोरच्या खेळतो, ही डिश तुमची जर नीट असली ना, वरच्या डिश आपोआप एकसारख्या अलाईन होणार आहे. पण त्याच्यासाठी मुलाधार आयुष्यभर जन्मानुजन्म लोक मुलाधार म्हणजे भोगामध्ये अडकलेले असतात. जो भोगाच्या वरती जाऊन विचार करतो त्याची कुंडलिनी जागृत.
मग आता मला मुलाधार एवढं सगळं अवघड जमत नाही, मग मी काय करणार आहे ना, तर भोगातनं मी बाहेर येणार आहे, म्हणजे माझे चक्र जागृत होणार आहे. मग भोग म्हणजे काय आहे ना, मला एखादी गोष्ट खावीशी वाटते, मला घरात एखादी गोष्ट हवी आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये भोग येतो, जे आपण भोगत आहोत ते. मग याच्यातनं माझी जेव्हा हळूहळू विरक्ती होणार आहे तेव्हा माझी चक्र, आपण उलट जायचं आहे, तर माझी चक्र आपोआप अलाइन होणार आहे. आणि याच्या सगळ्याच्या पुढे गुरुकृपा असते. <coughs> जेव्हा गुरुकृपा होते तुमचे एका क्षणात चक्र जागृत होतात. पण त्याच्यासाठी मी आता आज जेवढा विषय बोलली की गुरुकृपेसाठी मी पात्र व्हायला पाहिजे ना. माझं भांड जेव्हा पात्र होणार तेव्हा गुरुकृपा करणार आहे. त्यामुळे नुसते मी मुलाधाराचा जप करते पण मला गुरूंविषयी तो भाव नसेल तर माझे चक्र कसे जागृत होतील ना. त्याच्यासाठी हा भाव गुरुकृपेचा जेव्हा येणार आहे तेव्हा माझी चक्र जागृत होणार आहे.